काय करतोय रे शंभू? दही खातोय का? हे ते नाही, ते प्लेटमधलं काय काय ते वाटीतलं असंच खाते का?
चमचा नाही खात.
चमचा नाही आवडत त्याला. चमचम कावाचं हे बाय, कसं पाडलं त्यानं खाली. चमचम खाऊन दाखव बरं, कसं खातो तू, खाऊन दाखव बरं. अच्छा, आले आले, खालीच पडतं का अर्धा? अर्धा खालीच पडतं आहे ना?
मम्मी बोलिलं तुम्हाला, मम्मी बोलिलं ना.
घे खाऊन, बैस, खाऊन घे, खाऊन घे रे, बैस खाली बैस. हे खाऊन घे ना, बैस बैस खाली बैस. ते काय रे व्यंको, खाल्ला ना तू दही? हे, बैस बैस खाली बैस, बैस खाली बैस, फटके देईन बरं मी तुला. अरे नको बसू, नको बसू, नको बसू, जाय. शंभो, ये बाई, दीदी घे, घे दीदी तुला ये. दीदी उठ, दीदी उठ, घे तुला दही घे. दीदी घे तुला घे. घे दीदी घे, घे दीदी तुला घे. शिव घे तुला घे. शंभूचं दही खाऊन घे. घे दीदी घे, घे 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 दीदी घे. नको का दीदी, नको नको नको.
खिडक्या दातांच्या.
घे घे दीदी घे घे घे. नको का दीदी, नको नको. दे ना भाऊ दीदीला. शंभू, दीदीला दे ना, दे ना. तुझी दीदी ना, तुझी ना दीदी. आणि दे दे, मांजर आहे दीदी, दे दे रे लगे दे.
चाला ना.
दे रे दे.
निर्माण करा ना.
दे ना दीदीला दे.